मग पुन्हा उपोषण का? मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावरून राज ठाकरे यांचा थेट सवाल. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाष्य केले. सगळ्या मागण्या मान्य झाल्यात, पण आरक्षणाची मागणी मान्य झाली नाही. विजयोत्सव साजरा झाला, पण मनोज जरांगे पाटील यांना कोणता विजय मिळाला, असा सवाल राज ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील यांना केलाय. तर आनंद व्यक्त करत होतात, मग पुन्हा उपोषण कशासाठी, असा सवालही त्यांनी जरांगेंना केला. येत्या दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा उपोषणाला बसणार आहेत, अशी त्यांनी घोषणा केली. यावर राज ठाकरे म्हणाले, लोकांसमोर मी सांगितलेलं हे होणार नाही, राज्य सरकार निर्णय घेऊ शकणार नाही. जरांगे उपोषणाला बसलेले तेव्हा बोललेले हे होणार नाही, टेक्निकल विषय आहे, राज कायदेशीर बाबी आहेत, असा राज्य सरकार निर्णय घेऊ शकणार नाही, त्यासाठी सुप्रीम कोर्टात जावं लागेल. तर मुख्यमंत्री त्या दिवशी तिथे गेलेले, विजयोत्सव साजरा झाला, कोणता विजय मिळाला? मराठा बांधवांना कळलं का काय झालं? विजय झाला, मग परत उपोषणाला कशाला बसता, असा सवाल त्यांनी केला आहे.
मागच्या काही दिवसांपासून साहेब, आरक्षणाच्या मुद्द्यावरती ओबीसी नेते विरुद्ध मराठा नेते अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सगळं आरक्षणाचा मुद्दा हाताळण्यामध्ये गव्हर्नमेंटचं अपयश आहे किंवा या सगळ्या मुद्द्याकडे आपण कसं बघता?
माझं मत मी मांडलं की त्या दिवशी सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे.
एकदा उपोषण करतात असं त्यांनी सांगितलंय दहा फेब्रुवारी पासून. त्यांच्या काही मागण्या म्हणजे जे गुन्हे दाखल झालेले होते ते गुन्हे सरसकट मागे.
बघा, मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्यासमोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही,
हो हो.
बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे.
हम्म.
प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाही आहे.
हो. पण जे गेल्या आठवडा
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे?
हो.
वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत, की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
असा काही संशय वाटतो तुम्हाला हे राज राजकीय प्रेरित आहे असं?
नाही, मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला,
हम्म.
कोणता विजय एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते,
हो हो.
मग परत उपोषण कशासाठी?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.